G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
चक्क दोघा जणांनी किराणा दुकानच पेटून देण्याची घटना घडली आहे. रात्रीच्या वेळी बंद असलेले किराणा दुकान पेटवून देण्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथे घडली आहे. साई गणेश किराणा दुकान पेटवून देण्याची खळबळजनक घटना घडली आहे. या आगीमध्ये संपूर्ण दुकान नष्ट झाले आहे. या प्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने दोघा जणांना अटक केली आहे. 19 ऑक्टोबरला मध्यरात्री 1 वाजून 49 मिनिटांनी साई गणेश किराणा दुकान तीन अनोळखी इसमांनी पेट्रोल डिझेल सदृश्य ज्वलनशील पदार्थ ओतून पेटवून दिले. यामध्ये दुकानचे संपूर्णपणे जळून खाक झाल्यामुळे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी राहुल सीताराम कोळगे यांनी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार दिली होती. याची पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग यांनी तात्काळ दखल घेत त्या ठिकाणी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे विशेष पथक त्या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये तसेच पोलीस अंमलदार राहुल द्वारके, फुकरान शेख, सोमनाथ झांबर्डे, रिचर्ड गायकवाड, बाळासाहेब नागरगोजे, जालिंदर माने, किशोर सिरसाट यांच्यासह पथक घटनास्थळी गेले आणि त्यांनी या ठिकाणी या खुनाचा छडा लावताना या प्रकरणी निलेश शिवाजी नेहुल, वय 26, राहणार आव्हाने बुद्रुक, तालुका शेवगाव आणि बवाज उर्फ गौरव सॅमसन उजागरे, राहणार बुरुडगाव, अहिल्यानगर या दोघांना या ठिकाणी ताब्यात घेतले आहे. यांचा तिसरा साथीदार अभिषेक बाळासाहेब साळवे, राहणार झोपडपट्टी, बुरुडगाव हा फरार असल्याची माहिती आरोपींनी दिली आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली आहे. दरम्यान या घटनेने शेवगावमध्ये खळबळ उडाली आहे. आपण या ठिकाणी संपूर्ण दुकान जाळण्याचे दृश्य या ठिकाणी पाहू शकतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.